Raghuveer चित्रपट आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय तेवीस ऑगस्टला. खरं तर ना ही गोष्ट पडद्यावर साकारणं हीच खूप मोठी गोष्ट आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शक nilesh kunjir आता माझ्याबरोबर आहेत. खूप स्वागत Rajshri Marathiमध्ये. निलेश, कसं आहे?
नमस्कार, नमस्कार. मस्त.
बरं, ट्रेलर एकतर कमालीचा कट केलेला आहे, खूप सुंदर, एकदम डिटेलिंग दिसतात. जसं मी आत्ता तुम्हाला पोस्टरबद्दलच विचारलं, तर जरा सुरुवातीपासून सुरुवात करते. सा रामदास स्वामी हा मुद्दा किंवा त्यांचं काम किंवा त्यांची शिकवण पडद्यावर माग दाखवायची, हे शिवधनुष्य उचलणार खरं तर मोठी गोष्ट आहे, राईट? तुझ्यासाठी काय इन्स्पिरेशन होतं हे सगळं कर?
मला माझा हा जॉनरच नाही आहे पहिली गोष्ट. मी रोमॅन्टिक किंवा असे मला हलके-फुलके विषय एवढे आवडतात, तर मी त्याच्यातच होतो. पण माझा प्रोड्युसर आहे, त्याला त्याने मला त्याला खूप इच्छा होती की समर्थ रामदास स्वामींवर काहीतरी व्हावं आणि आपण तर मनाचे श्लोक वगैरे शाळेमध्ये ऐकलंच आहे, आधी आधीपासून आपल्याला माहिती आहे. तर मला असं झालं की हा वेगळा विषय आहे आणि असं नक्की काय आहे, म्हणजे समर्थांबद्दल एवढ्या बेसिक गोष्टीशिवाय आपल्याला नाही माहीत आहे. सुखकर्ता दुःखहर्ता आरती ही त्यांनी रचली आहे हे आपल्याला, मला तेव्हा नंतर कळलं की त्यांनी रचली आहे. तर मग मला असं आलं की हे जर आपल्याला मिळतंय करायला तर आपण करूया. त्यानंतर आल्यानंतर आम्हाला कळलं की याच्यावर काही असा सिनेमा वगैरे झालाच नाही. आम्ही ऑनलाईन सर्च केलं, काही नव्हतं. त्यानंतर आम्ही सज्जनगडावर जाऊन या पूर्ण सिनेमाच्याबद्दल म्हणजे samarth ramdas swami स्वामींबद्दल जाणून घेतलं आणि मग कळलं की बापरे, केवढं मोठं हे व्यक्तिमत्व आहे आणि ते सि सिनेमामध्ये ॲक्च्युली बसूच शकत नाही आहे. पण आम्ही प्रयत्न केला की जितकं लोकांना त्यांचं कार्य कळलं पाहिजे, त्यातून लोकांनी काय काय घेतलं पाहिजे, त्यांनी केलेलं साहित्य, त्यांचा एकंदर पूर्ण आयुष्याचा जो एक प्रवास होता की त्यांनी भ्रमंती केलेली, बारा वर्ष ते भा भ्रमंती करत होते, म्हणजे पूर्ण भारतभर त्यांनी प्रवास केलेला आहे. तर या सगळ्या गोष्टी लोकांना त्या कळल्या पाहिजेत, लोकांसमोर हे आलं पाहिजे, यासाठी आम्ही हा सिनेमापर्यंत पोहोचलो. आणि अभिरा मेन म्हणजे अभिनव पाठक त्याचा हा विषय त्याला करायचा होता आणि म्हणून आपण पुढे.
अगदी. आणि ना आपण बोलताना असं खूप क्विकली बोललो, पण हे आयुष्य जगणं किंवा ते पडद्यावर मांडणं ही खरं तर सोपी गोष्ट नाही आहे. लाखो अनुयायी आहेत जे त्यांना फॉलो करतात, बैठकीला ते जातात आणि खरं तर ना इमोशन्सचा मुद्दा आहे. अशा वेळी आपले रेफरन्स पॉईंट स्ट्रॉंग असणं निलेश खूप गरजेचं असतं, राईट? रघुवीरच्या बाबतीमध्ये मी विचारलं की कुठल्या कुठल्या मुद्द्यांचा विचार केला गेला किंवा रेफरन्स पॉईंट लक्षात ठेवून तुम्ही प्रोसेस सुरू केली, तर ते काय?
राईट. रेफरन्स पॉईंट असे होते की आता अभिराम वडगमकरांनी याची कथा, पटकथा, संवाद सगळं लिहिलेलं आहे. तर रेफरन्स पॉईंट असे होते की आपण समर्थ बऱ्याच ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी गेलेले त्या सगळ्या गोष्टी आपण कलेक्ट केल्या. म्हणजे समर्थांचे भर बरंच साहित्य आहे त्यांच्याबद्दल लिहिलेलं, तर तिथून आपण इन्स्पिरेशन इन्स्पिरेशन घेतलं, तिथून आपण त्या सगळ्या गोष्टी जाणून घेतल्या आणि मग एक एक करत जसं दासबोधासाठी त्यांनी एक वेगळ्या ठिकाणी त्यांनी गेलेले आहेत, तर हे सगळे रेफरन्स आम्हाला हळूहळू मिळत गेले, आम्ही कलेक्ट करत गेलो. त्यांचे जसं योगेश बुवा आहेत किंवा तिकडचे समर्थांचे अनुयायी आहेत, त्यांनी आपल्याला खूप मदत केलेली आहे. कारण आपण एक बेस बेसच धरून असतो की तेवढंच आपल्याला माहीत असतं, पण त्याच्यामध्ये डिटेलिंग जी आहे ती सगळी या लोकांकडूनच आपल्याकडे आली आणि आपला मेन मूळ तिथून सुरू झाला सज्जनगडावरून.
आणि विक्रम फर्स्ट चॉईस होते या चित्रपटाची, या भूमिकेची.
विक्रम जेव्हा ही फिल्म करायचं ठरलं तेव्हाच मी विक्रमचं नाव सुचवलं. तर प्रोड्युसरला असं आलं की अरे विक्रमचा लुक, कारण विक्रमला अशा लुकमध्ये कोणी बघितलेलं नाही आहे.
बघितलं नाही, बरोबर.
आणि त्यावेळी फर्स्ट टाईम असं आलं की की आम्ही फोटोशॉपमध्ये मी त्याला करून दाखवलं की विक्रम अशा लुकमध्ये कसा दिसेल. तर मी ते इलस्ट्रेशन करून दाखवलं की आणि मग त्याला झालं की अरे छान दिसतंय, कारण विक्रमचे डोळेच घारे आहेत आणि समर्थांचे घारे नव्हते. तर तिकडून सुरुवात झाली. मग ते ते त्याला पूर्ण लुकमध्ये आणण्यासाठी मग तो आम्ही तो लुक तयार केला, मग त्याला दाखवलं आणि मग विक्रम इन झाला. आणि मला ना मला महत्त्वाचं म्हणजे ना समर्थ असे जिमची बॉडी असलेले किंवा तसं शरीर नव्हतं त्यांचं, ते दिवसाला बाराशे सूर्यनमस्कार मारायचे, बाराशे सूर्यनमस्कार.
बाराशे.
तर त्या त्यामुळे मला ती बॉडी हवी होती की जे सूर्यनमस्कार मारल्यानंतर जी बॉडी असते ती मला अपेक्षित होती. आणि विक्रम त्यासाठी एकदम फिट होता, कारण विक्रम स्वतःसुद्धा त्याबद्दल विक्रम ग आपलं ग त्याचं गोरेगावला घर आहे, तिकडून दादरपर्यंत सायकलिंग वगैरे करतो, तर त्याच्यामुळे ते एकदम फिट झालं.
अच्छा.
आणि मला सुरुवातीपासूनच विक्रमबद्दल असं होतं की त्याचा ॲक्ट वाईज त्याचा मी उंच माझा झोका बघितलेली, मला प्रचंड आवडलेली, त्याचं भाषेवरचं जे प्रभुत्व आहे तर ते खूप कमाल आहे. म्हणून मग विक्रमशिवाय मी विचारच नाही केला.
अगदी. पण निलेश, खरं तर अशा प्रकारचे विषय मांडणं आणि ते एकदम ॲप्टपणे मांडणं खरं तर खूप मोठी गोष्ट आहे. मला तुझ्याबद्दल इथे जाणून घ्यायला आवडेल, डिरेक्टर म्हणून काय काय चॅलेंजेस तू फेस केलेत या थ्रू आउट जर्नीमध्ये? कारण मगाशी सगळे बोलताना म्हणाले की पाच सहा वर्ष तुम्ही या स्क्रिप्टसाठी काम केलं आहे. सो डिरेक्टर म्हणून काय काय चॅलेंजेस फेस केलेस आणि हा अनुभव किती परिपूर्ण करणारा होता तुझ्या करिअरच्या दृष्टीने?
मी बोलतो एवढा <laughs> एवढा अनुभव कोणी घेऊही नये, <laughs> कारण खूप खूपच चॅलेंजेस होते. म्हणजे सुरुवातीला लोकेशनपासून, कारण लोकेशनच्या इथे हे खूपच पिरियडिक फिल्म असल्यामुळे तिकडे एक वायर पण नको आहे आपल्याला, किंवा तर तो काळूबार, त्यामुळे आम्ही जव्हारला शूट केलं. तर जव्हारमध्ये पूर्ण आदिवासी पाडा आहे, जिकडे लाईटसुद्धा नाही आहे, अशा ठिकाणी जाऊन आम्ही शूट केलं. ते पहिले चॅलेंज होतं. तिकडे forty five to forty six डिग्रीमध्ये आम्ही शूट करत होतो, तर ते चॅलेंज होतं. स्क्रिप्टिंगचं तर मी तुला सांगितलं, स्क्रिप्टिंगमध्ये तर आम्हाला खूप अभ्यास करावा लागला, ते एवढं सोपं नव्हतं, कारण एवढा मोठा विषय थोडक्यात मांडण्याचा होता, ते आम्ही केलं. आणि त्याच्यानंतर सिनेमा पूर्ण होताना एवढा स्मूथली झाला ना, नाही होत. आम्ही एक बावीस चोवीस दिवसामध्ये शूट आम्ही आटपलेलं. त्याच्यानंतर आम्ही मनाली आणि जव्हार सॉरी मनाली आणि राजस्थान आम्ही केले. मग ते झाल्यानंतर असं झालं काय की आता झाला सिनेमा, आता आपण करूया. पण त्याच्यानंतर <laughs> आपल्याला इंडस्ट्री माहिती आहे की आपलं ते रिअल चॅलेंज आहे. दोनदा असं झालं की सिनेमा रिलीज होणार आणि तो नाही होऊ शकला काही कारणाने. पण मला बरेच जण बोलले की समर्थांचे जेव्हा सिनेमा करायचा विषय येतो samarth ramdas swamiंचा, त्यावेळी हे चॅलेंज असतं, तुम्हाला इतकं सोपं नाही आहे तो रिलीज होणं, किंवा त्या ते एवढे परीक्षा घेतात. हे मला त्यांचे जे काही अनुयायी आहे, त्यांचे भक्तगण आहे, त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की तुम्हाला खूप त्रास होणार, इतकं सोपं नाही आहे रिलीज होणं. पण आम्हाला कुठेतरी विश्वास होता की एवढं आपण करतोय, एवढं मनापासून केलेलं आहे. जवळजवळ नाही बोललं तरी शंभर दीडशे लोकांचा क्रू होता आमचा. आर्टिस्ट याच्यामध्ये नाही बोललं तर एक पन्नास साठ आर्टिस्ट आहेत. तर मग त्यामुळे आम्हाला एक विश्वास होता की हा कधी ना कधी लोकांसमोर येईलच. आणि म्हणून मग हे सगळं स्ट्रगल आहे, खूप मोठा स्ट्रगल आहे हा. आणि पण एक असतं ना की आपण या फिल्म इंडस्ट्रीचा भाग असल्याचा मला याच्यामुळे आनंद होतो ना की इतकं छान आपल्याला हे सगळं शिकता येतं ना, लोकं भेटतात, नवीन नवीन लोकं भेटतात, वेगळे अनुभव येतात, चांगले वाईट, आणि त्यातून आपण जे काय तयार होतो ना हे मला या फिल्ममध्ये तयार व्हायला लागलं. ॲज अ डिरेक्टर मी तयार झालो.
अगदीच. आणि हा सगळा स्ट्रगल तेवीस ऑगस्टला आम्ही बघणार आहोत थिएटरमध्ये. रघुवीर चित्रपट रिलीज होतोय. काय तुमच्या सगळ्या प्रेक्षकांना हक्काने तुम्ही सांगाल थिएटरपर्यंत येण्याचं?
मला असं वाटतं काय की तो कसा झाला आहे, काय झाला आहे नंतरच्या गोष्टी आहे, पण मला म्हणायचं की समर्थांचं कार्य एवढं मोठं आहे तर ते नक्की तुम्ही बघा. तुम्हाला याच्यातून शंभर टक्के काही ना काही शिकायला मिळणार आहे आणि तुम्ही बरोबर काहीतरी घेऊन जाल इतकं आहे.
येस, आणि ऑल the best Nilesh, खूप शुभेच्छा संपूर्ण टीमला. असेच छान छान चित्रपट कर आणि भेट भेटत जा दर महिन्याला. शुभेच्छा, all the best.
Thank you, thank you so much.